Hello, welcome to my channel me ani aai. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की एक झोलर माणूस, झोलर माणूस म्हणण्यापेक्षा घरगडी म्हटलं की खूप चांगलं होईल. त्या माणसाची अशी कहाणी आहे की त्या लोकांना माहिती आहे की त्यांची इथे पूर्ण फॅमिलीचं यूट्यूब चॅनल आहे आणि पूर्ण फॅमिली झोलर आहे. कधी काय बोलतील, त्यांच्या बोलण्याला काही तथ्यता नाही. आणि मग त्यानंतर काय होतं की ते त्यांचे सतत एक कंटेंट राहतं, नवरा बायकोचं भांडण दाखवणे, घरामध्ये वादविवाद करणे आणि खोटं भांडण दाखवणे. तर अशा प्रकारचं त्यांचं एक कंटेंट राहतं आणि ते बरोबर कंटेंट त्यांचं 20 दिवस चालतं, 20-25 दिवस चालतं आणि महिन्याचं पेमेंट आलं त्यांना यूट्यूबकडून की मग त्यांचं ते झोलर भांडणं थांबून जातं. तशाच एका झोलर भांडणामधून हा एक व्यक्ती आहे ज्याचा आपण थंबनेल लावलेला आहे. तर हा व्यक्ती काय करतो ना, सतत घरात कसे भांडणं होतील हे बघत राहतो. याची बायको पण त्याच लेवलची आहे की भांडणं कुठून तयार होतील, त्यांचं थंबनेल, त्यांचं टायटल, लोकांना आकर्षित करण्याची त्यांची ती पद्धत ही खूप जोमाची आहे. त्यामध्ये सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या लोकांना माहिती आहे पब्लिकला भांडण कसं दाखवायचं आणि पब्लिक गोळा कशी करायची आणि पब्लिक गोळा केल्यानंतर त्या पब्लिकला कसं उल्लू बनवत राहायचं आणि मग काही दिवसानंतर पब्लिकवर खापड कसं फोडायचं. तर असंच यांचं चालू राहतं. आता हे दोघंही नवरा बायको खूप लाडात आलेले आहे, कारण यूट्यूबचं यांचं पेमेंट होऊन गेलेलं राहते 21 तारखेपर्यंत आणि त्याच्यानंतर हे लाडात येतात. लाडात यांचं 8-10 दिवस कंटिन्यू लाड चालतं. नवरा बायकोंचं दोघांचंही खूप प्रेम चालतं. त्या प्रेम असं जाहीर करतात शॉर्ट व्हिडिओ बनवून आणि एकामेकाचे खूप जवळजवळ जाऊन. ठीक आहे, नवरा बायको आहे, गेलं त्याला काही हरकत नाही आहे, पण पब्लिकला काय दाखवू इच्छिता? सगळ्याच नवरा बायकोंना जीवन दिलेलं आहे देवाने, मुंग्यांना पण दिलेलं आहे, जीवजंतूंना पण दिलेलं आहे, प्राण्यांना पण दिलेलं आहे. म्हणून प्रत्येक वेळेला प्रत्येक व्यक्ती असं सोशल मीडियावर चिपून चापून काही व्हिडिओ बनवत नाही. पण या लोकांचं कसं आहे ना, बनवणारे बनवतात पण या लोकांचं कसं आहे ना, काही वेगळंच आहे. खूप भांडणं दाखवतात, खूप भांडणं दाखवतात, खूप भांडणं दाखवतात. असं वाटते पब्लिकला की खूप टोकावर गेलेलं आहे यांचं भांडणं. आणि त्यावेळेला पब्लिक एका वेळेला गोळा झाली आणि तेव्हा हे स्फोट करतात की आता आमचं भांडण मिटलेलं आहे म्हणून. तर मग दुसरं यांचं कंटेंट चालू होते खूप लाडागोडीचं. आणि मग त्या लाडागोडीच्या कंटेंटमध्ये काय होतं ना, पब्लिकला उल्लू बनवल्या जाते. मग पब्लिक कमेंट्स करतात की तू झोला छाप आहे, तू झोलर आहे, तू काही ढंगाचा माणूस नाही आहे, तू घरगडी आहे, तुला काम करण्याची आवड आहे. आणि मग यांचे थंबनेल त्याच पद्धतीचे असतात. बायकोनी मला आज अडवलं, बायको माझं खूप प्रेम करते, बायकोला मी खूप प्रिय आहे, बायको माझ्यापासून दूर राहू शकत नाही, बायकोचं आणि माझं खूप भांडण झालेलं आहे. आज मी बायकोला बोलल्याशिवाय राहणार नाही. बायकोनी मला एक तर मूल द्यावं, नाही तर मग आपला विल्हेवाट लावावा. बायकोचे तिकडून टायटल असतात की माझा नवरा मला सोडून जाणार आहे, मी त्याला जवळ घेणार नाही, मी त्याला घरी घेणार नाही, त्याला मुलगा पाहिजे तर दुसरी बायको करावी, असे यांचे भरपूर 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 टायटलनी भरलेलं थंबनेल टायटल असं असते आणि यांचे व्हिडिओ चालू असतात कंटिन्यू. आता कसं झालं ना, काल एका व्हिडिओमध्ये ती दाखवत आहे की माझ्याच्याने जेवण धकत नाही आणि जेवण धकत नाही त्याच्यामुळे मला घरचे कामं होत नाही. आज नवरा व्हिडिओ टाकतो आहे की 1000-1200 रुपयाचे ब्लाऊज शिवण्याचं काम केलं आहे, ते पण रात्रीला. दिवसा काय तर झोप घेते ही, दिवसाचं काम मला करायला लावते. दिवसाचे काम म्हणजे जे असते घरचे कामं, धुणी भांडे झाड झूड झाडू पोछा स्वयंपाक आणि हे सगळं मला माझी बायको करायला लावते. मला दुसरीकडे कामाला जाऊ देत नाही. म्हणजे जे माणसांचं काम राहते, जे सगळंच सर्व पुरुषांचं काम असतं की बाहेरचं काम माणसाने करावं, घरचं काम बाईने करावं. आणि आजकाल प्रथा झालेली आहे घरकाम आणि बाहेरचं काम माणसं आणि बाया दोन्ही पण करतात, त्यात काही नवीन नाही आहे. तर ह्या माणसाला नुसतं घरातल्या कामासाठी बायको करून म्हणजे ठेवून घेते. कोणीतरी त्यांना विचारायला आला चला बा कामाला म्हणून, तर ते बायको बोलली की नाही माझा नवरा कामाला येणार नाही. आता त्याच्यावरून यांची भांडणाची सुरुवात होणार आहे. पण मला एक समजत नाही की तुम्हाला जे काही भांडणं करायचे आहे ते सोशल मीडियाच्या आड पण करू शकता तुम्ही ना. गरजेचं नाही आहे सोशल मीडियावर एवढं सगळं दिखावा दाखवायची. तिकडून बायको ओरडते माझ्या भरोश्यावर नवरा खातो आहे. अरे बाई, तूच नवऱ्याला घरी ठेवते, तूच नवऱ्याला घरी काम करायला लावते, तुझा नवराही घरी राहतो. मग ते झाडाच्या खाली काही चित्रविचित्र असे तुम्ही व्हिडिओ बनवतात की जेणेकरून पब्लिकला असं वाटतं की खूप भांडणं आहे यांच्याकडे. तुम्ही पब्लिकला बोलून बोलून तुम्ही पब्लिकलाही त्रास देता, स्वतःही त्रास करून घेता. त्यातल्या त्यात तुम्हाला तरी मनाला समाधानी वाटते का की तुम्ही जे घर बांधलेलं आहे यूट्यूबच्या पैशावर का असेना, पण तिथेही एक मेहनतच लागते. सोशल मीडियावर येणं काही फुकट नाही होत. तुम्ही जे काही घर बांधलं आहे तिथे तुम्हाला समाधान तरी वाटतं का? प्रेम तरी प्रेमपूर्वक म्हणजे वातावरण आहे का तुमच्या घरचं? तुमच्या घरी सतत नि सतत नुसतं भांडणं होतात आणि पब्लिकला तुम्ही दाखवता काय? आमचा फक्त इथेच म्हणणं आहे की पब्लिकला तुम्ही दाखवता काय, तुमच्या व्हिडिओमार्फत घ्यायचं काय? तर तुम्ही स्वतःच ओरडू ओरडू सांगता की आमच्या व्हिडिओला फक्त मनोरंजन आणि मनोरंजनाच्या हेतूने बघणे. तर हे फॅमिली आहे. फॅमिलीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कुणी पण असं नसतं की आपल्या फॅमिलीतला सगळा बाजार बाहेर काढतो आणि मग त्याचा भांडवल तयार करतो आणि त्याच्या पैशाने आपण घरदारं बांधतो. तर बांधलं तर बांधलं, त्यातही आपण समाधानी आहो का? स्वतःच्या मनाला समजून घ्यायचं, स्वतःच्या मनाला विचारायचं की आपण खरंच समाधानी संतुष्टी आहोत का?
है ना? कसं ना, तुम्ही जे लोकाला वाटाल तेच लोक तुमच्याला परत करतील. हे तर कुठलाही असो, माझ्या व्हिडिओखाली असो, दुसऱ्यांच्या व्हिडिओखाली कमेंट्स असो की अजून इतर जगातल्या कुठल्याही व्यक्तीच्या व्हिडिओखाली कमेंट्स असो किंवा शेजारी पाजारी आपलं कोणी असलं तरी त्यांना पण आपण त्याच पद्धतीने बघतो, त्याच नजरेतून बघतो. आपण जे इतरांना देऊ तेच इतर आपल्याला वापस करतील. हा सगळ्यात मोठा नैसर्गिक नियम आहे, बरोबर ना? मग आता काय होते ना की तुम्ही जे भांडणं दाखवता त्याच्यातून पब्लिक तुम्हाला कमेंट्स करते आणि त्या कमेंट्सवर तुम्ही रोष व्यक्त करता की पब्लिक आम्हाला म्हणते घरगडी आहे, घरातले कामं करते, बाई झोपली राहते. तर हे कसं कामं आटोपूनसुद्धा आपला जो काही व्यवसाय राहते तो आपण करू शकतो. जसं आता तुमचा ब्लाऊज शिवायचा व्यवसाय आहे तुमच्या बायकोचा, ठीक आहे ना? त्या ब्लाऊज शिवायच्या व्यवसायामध्ये काय होते ना की घरचे काम आपण 1, 1.5, 2, 2.5, 3 वाजेपर्यंत जे काही थोडं हळूहळू करायचे असले तर करतो, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जो काही वेळ मिळतो आपल्याला तास 2 तास, ते आपण आरामही करतो तेवढ्या वेळात आणि आपण आपल्या ब्लाऊजही शिवू शकतो. त्याच्यासाठी घरामध्ये माणसाला बसवून ठेवणे हे गरजेचं नसतं. आणि दुसरी गोष्ट, रात्रीला तुम्ही जे काम करता आहे तेच काम दिवसाचं काम दिवसा करा, रात्रीचं काम रात्री करा. त्याच्याने काय होईल ना, तुमच्या घरातलेही कामं होतील, आरामही मिळेल, परत तुम्हाला तुमचे जे आहे बिझनेसचं जे वर्किंग ते पण तुम्हाला बऱ्यापैकी करता येईल. मग याच्यासाठी तुम्ही नवऱ्याला ठेवून घेतलं, मग नवरा त्याच्यावर टायटल थंबनेल टाकून रंगवतो तो व्हिडिओ, पब्लिकला दाखवतो आणि त्यात एकही कमेंट्स त्यांना पॉझिटिव्ह राहत नाही. सगळ्या कमेंट्स निगेटिव्ह येतात. सगळ्या कमेंट्समध्ये एकच म्हटल्या जाते, झोलर माणूस, लुच्चा माणूस, खोटारडा माणूस, घरगडी माणूस. तर आपल्या नवऱ्याची इज्जत आपण घालवत आहे पैसा घेऊन, हे तुम्हाला वाटत नाही का? आपण हेच व्हिडिओ चांगल्या पद्धतीने बनवू शकतो, कारण पब्लिक आहे, तुमची ID आहे तेवढी लाख 1.5 लाखाच्या वर ID आहे तुमची, आणि 1.5 लाखाच्या IDमधून असेही तुमचे व्हिडिओ 10 ते 15 हजार पब्लिक बघतात, ठीक आहे. आणि तसेही तुमचे व्हिडिओ 10 ते 15 हजार, 18 हजार, 20 हजार जे काही तुमची पब्लिक बघायची आहे व्हिडिओ तेवढे बघते. मग त्यात तुम्ही आपल्याच घरचं नुकसान, आपल्याच घरची इज्जत घालवून जर असं वागत असाल तर त्या पैसा कमवणाऱ्याला काय अर्थ राहते? पैसा कमवा, पैसा कमवायला सगळेजण सोशल मीडियावर आलेले आहे. असा कोणीही नाही की त्याला स्वतःला पैसा आलेला तो दानमध्ये देतो किंवा कोणाला तरी मदत म्हणून करतो. नेहमीचा एखाद्या वेळेचं ठीक आहे, मदत म्हणून आपण एकामेकाला करतो आहे किंवा दान म्हणून आपण एकामेकाला किंवा एखाद्या मंदिरात म्हणा, संस्थेमध्ये म्हणा, आश्रममध्ये म्हणा, असं आपण देतो. पण जो काही पैसा दर महिन्याला येतो किंवा जे काही आपले व्हिडिओ व्हायरल होतात आणि त्याचा जो पैसा येतो ते पैसे आपण लोकांना दान म्हणून देत नाही.
तो पैसा आपण आणि आपणच यूज करतो, बरोबर ना? मग तुम्ही अशी इज्जत घालवून व्हिडिओ बनवण्यापेक्षा चांगले पण व्हिडिओ बनवू शकता. हे बघा, माझं सजेशन सगळ्यांनाच पटणार हे तर मी सांगू शकत नाही, पण योग्य मला वाटलं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असे सगळे प्रकार आपण दाखवण्यासाठी इग्नोर केलं पाहिजे. उत्तर प्रदेश, MP या साईडला असतं बाबा की ते नागडे पागडे व्हिडिओ बनवतात, त्यांना काही इज्जत असल्या नसल्यासारखं त्यांनी ते स्वतःला आपले घालून घेतात, त्या लेवलमध्ये ते स्वतःला ढवळून घेतात आणि मग ते व्हिडिओ बनवतात. तर आपण त्या लेवलमध्ये बसत नाही. तर माझं एवढंच मत राहील की आपल्याला व्हिडिओ जरी बनवायचे आहे तर आपण चांगल्या पद्धतीने सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो, चांगल्या पद्धतीने सुद्धा सोशल मीडियावर आपण प्रेझेंटेशन देऊ शकतो आपलं, आणि व्हिडिओवर व्ह्यूज तर मिळणंच आहे. आणि मेहनत कराल तर त्याचं फळ मिळेल. मी जर कंटिन्यू मेहनत करेल तर नक्कीच त्याचं फळ मला मिळणार आहे, तसंही तुम्हाला पण मिळेल. आणि आयुष्यामध्ये दुःख सुख हे सगळं लागलेलं आहे, त्याच्यामुळे काही नवीन नाही आहे. तुम्ही पण तुमच्या आयुष्यातले सुख दुःख मांडताय, ते फार चांगली गोष्ट आहे आणि मांडायला पण पाहिजे, पब्लिकला सांगायला पण पाहिजे, कारण आपली यूट्यूब फॅमिली असते आणि आपण त्यांना चांगलं वाईट सगळं सांगायला पाहिजे. पण असंही खोटं नका सांगू की जेणेकरून पब्लिकच्या मनामध्ये तुमच्याबद्दल घृणा निर्माण होईल किंवा तुमच्याबद्दल त्रासदायक वातावरण निर्माण होईल किंवा तुमच्या व्हिडिओतून काही घेण्यासारखं राहत नाही असं पब्लिकला वाटलं नाही पाहिजे. तर चला, कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्ही नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. लाईक, कमेंट्स, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद. कारण आपण सगळेच जण व्हिडिओ बनवते, खूप मेहनत करावी लागते याच्यामागे, फक्त घेऊन किंवा आपण आपल्या डोक्याने सगळं विचार करून बोलावं लागतं. तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स करायला विसरू नका. तर धन्यवाद.